पाणमंगळ येथे गुणवंत विद्यार्थी आणि सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार पाच जुलै रोजी श्री महादेव मंदिर सभागृहात गुणगौरव सोहळ्याचं आयोजन चळवळ पानमंगरूळ भागातील सरपंच सदस्यांनी ग्रामस्थांनी उपस्थित राहावं गुणगौरव सोहळा संयोजन समितीचं आवाहन परमेश्वर यादवाड मित्रपरिवाराच्या वतीनं शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे दहा वाजता पानमहुळ गटातील विविध गावच्या हायस्कूलमध्ये दहावी आणि बारावी परीक्षेत एक ते तीन क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं आणि सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी तसंच आदर्श मातांचं मान्यवरांच्या हस्ते गुणगौरव करण्यात येणार आहे या कार्यक्रमास श्री शटस्थलब्रम्मी शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी गट शिक्षणाधिकारी प्रशांत अरबळे ख्यातनाम डॉक्टर गुरसिद्धप्पा हि परगी माजी गटविकास अधिकारी महादेव बेळे माजी उपसभापती रामचंद्र अर्वत प्रकाश शिप्परगी श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक सुरेश झळकी माजी संचालक सुरेश गड्डी महादेव दोड्डाळे बाबू काका सुतार गुरुपुत्र गंगदे करजगीचे सरपंच विवेकानंद उंबरजे केगावचे माजी सरपंच महादेव मुडवे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा गुणगौरव सोहळा पार पडणार आहे यासंदर्भात गुणगौरव सोहळ्याचे संयोजक परमेश्वर यादवाड यांनी अधिक माहिती दिली ನಾನು ಪರಮೇಶ್ವರ್ ಗಂಗಾಧರ್ ಯಾದವಾಡ್ ನಾವು ಇರೋದು ಹಿಳಿಯವರು ನಾಳಿಗೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಬಾ ಧಾವಿ ಬಾರಾವಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗೆ ಸತ್ಕಾರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಟ್ಟದ ಮತ್ತು ನೂ ಕರ್ಮಚಾರಿ ರಿಟೈರ್ಮೆಂಟ್ ಕರ್ಮಚರಿ ಸತ್ಕಾರ ಮತ್ತು ಗುಣಗೌರವ ಅಂತೇಳಿ ಇದೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ ನಾವು ದರ್ ವರ್ಷಿ ಮಾಡ್ತೇವೆ ಹಿಳ್ಯಾಗ ಮಾಡ್ತೇವೆ ಮೂರು ವರ್ಷ ಇಳ್ಯಾಗ ಮಾಡಿದ್ದೆವು ಚೌಥ ವರ್ಷದ ಈ ವರ್ಷ ಪಾನ್ ಮಂಗಳೂರ್ಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಂದಿದ್ದೆವು ಮಾದೇವನ ಗುಡಿಯಾಗ ಮುಂಜಾಣೆ ಅಕ್ಕರ ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಕಾರಣ ಏನಂದ್ರೆ ಬಾರ್ಗೋಳು ಸತ್ತರ ಟೆಕ್ಕೆ ಐಶ್ ಟೆಕ್ಕೆ ತೊಗೊಂಡವ್ರಿಗೆ ಇದರ ನಾವು ಸತ್ಕಾರ ಮಾಡಿ ಒಂದು ವರಿಷ್ಠರ ಕೈಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಬೆನ್ನಾಗ ಸ್ಥಾಪ ಕೊಟ್ಟು ಮತ್ತು ಅದರೊಳಗೆ ವಿಶೇಷ ಮಂಗಳೂರು ಮಹಾರಾಜ ಶಿವಾನಂದ ಶಿವಾಚಾರಿ ಮಹಾರಾಜರು ಹಾರ ಅವ್ರ ಆಶೀರ್ವಾದ ತೊಗೊಂಡು ಮುಂದೆ ಅವರು ದಾವಿ ಬಾರಾವಿ ಕಲಿತು ಮುಂದೆ ಹೋರಿಬೇಕು ಅವರಿಗೆ ಅಪ್ಪ ಆಶೀರ್ವಾದ ಸಿಗಬೇಕು ಇಲ್ಲಿದ್ದ ನೇತಾ ಮಂದಿದ ಆಶೀರ್ವಾದ ಸಿಗಬೇಕು ಅದ್ರ ಕಾಲಾಗ ಇದೊಂದು ಗುಣಗೌರವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂಥೇಳಿ ನಾವು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೆವು ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಪಾನ್ಮಂಗೂರು ಊರಂದು ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕದ ಸಹ ಮತ್ತು ತಡವಳ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ಯಾರು ಪತ್ರಿಕೆದಾಗ ಹೆಸರು ಇದ್ದವರು ಇರ್ಲಾರ್ದವ್ರು ಎಲ್ಲರೇ ಎಲ್ಲರದು ಸಹಕಾರಿಯದ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಂದು ಇಟ್ಟೆ ಕಳ್ಕೊಳ್ಳಿ ವಿನಂತಿ ಅದ ಇದು ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅದ ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಇದಕ್ಕೆ ಸಹಕಾರಿ ಮಾಡಿ ಪಾರ್ಗೊಳಗೆ ಬೆನ್ನಾಗ ಚಪ್ಪಡಿಸಿ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಬೇಕಂತ ನಾ ನಮ್ಮ ಯಾದವಾಡ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ತರ್ಪೆ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೀವಿ ಇವುಗಳಂದ್ರಿ ನಮ್ದು ನಮ್ಮದು ಪಾನ್ಮಂಗೂರದು ಶ್ರೀ ಶಟ್ಟಸ್ಥಲ್ ಬ್ರಹ್ಮಿ ಶಿವೋಗಿ ಶಿವಾಚಾರಿ ಮಾರಸ್ವಾಮಿ ಅವರೀ ಮತ್ತು ಅಮ್ದಾರ್ ಸಚಿನ್ ದಾದ ಕಲ್ಯಾಣ್ ಶೆಟ್ಟಿ ಅರ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿದು ಶಿಕ್ಷಣ ಅಧಿಕಾರಿ ಅರ ಘಟ ವಿಕಾಸ್ ಅಧಿಕಾರಿ ಅರ ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಊರಾಂದು ಸರ್ಪಂಚ್ ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ತಡವಳ ಭಾಗದ ಎಲ್ಲ ಸರ್ಪಂಚರು ಉಪ ಸರ್ಪಂಚರು ಮತ್ತು ಈ ಭಾಗದ ನೇತಾಗಳು मग एका तळवळ भागातील ग्रामपंचायतीचे सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य विकास सोसायटी यांचे चे संचालक सभासद हितचिंतकाने या कार्यक्रमास उपस्थित राहून विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप द्यावं असं आवाहन गुणगौरव सोहळा संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आला आहे अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूज ला करा बेल आयकॉन क्लिक करा लाईक करा शेअर करा धन्यवाद भागातील वस्त्र वैभवात भर घातलेल्या श्री एस बी कासार अँड सनशाईनच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं फ्रेश स्टॉक शूटिंग शर्टिंग रेडीमेड होजिअरी यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगाचं स्टॉक खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या आमचा पत्ता महावीर क्लॉस स्टोअर्स अँड जीन्स कॉर्नर देवी मंदिरासमोर अक्कलकोट रोड तळवळ स्टेशन तालुका अक्कलकोट